बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी ब्रेकिंग न्यूज पाहतोय. ऐन उन्हाळ्यामध्ये राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली. लातूर, बुलढाणा, अकोला, वर्धा, परभणी, अमरावतीसह अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालाय. अकोल्यात काही घरांचं नुकसानही झालंय. वाशिममध्ये जोरदार गारपीट सुद्धा झालीय. दरम्यान पुढील दोन दिवस विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाऊस आणि गारपिटीचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर विदर्भात पुढील दोन दिवसात गारपीट होईल असा अंदाजही व्यक्त केला जातोय. सध्या आपण पाहतोय ऐन उन्हाळ्यामध्ये पाऊस होतोय. अकोला, हिंगोली, वाशिम आणि परभणीची ही दृश्य आहेत. कशा पद्धतीनं इथे गारपीट झालेली आहे हेही आपण दृश्यांमध्ये पाहतोय. आणि या गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात अनेकांच्या घरांचं नुकसानही झालंय. घरातले साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचंही आपण पाहतोय. वाशिमच्या रिसोड तालुक्यामध्ये प्रचंड गारपीट झाली आहे. धोपड बुद्रुक, गोभणी, गणेशपूर, पाचंबा, खडकी या परिसरातील काल संध्याकाळी इथे मोठी गारपीट झाली. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर आणि शेतामध्ये काश्मीर सारखी बर्फाची चादर पसरल्याचंही पाहायला मिळालं. लिंबू आणि त्याहूनही मोठ्या आकाराच्या गारा पडल्यामुळे त्यांचा खच सगळीकडे साचला होता. या गारपिटीनं शेतातील ज्वारी, बिजवाई, कांदा, लिंबू, संत्रा, टरबूज आणि खरबुजासह भाजीपाला आणि आंब्याचं सुद्धा अतोनात नुकसान झालंय. तर वाशिमची आपण ही दृश्य पाहतोय. वाशिममधलीच ही दृश्य आहेत. धोपड बुद्रुक, गोभणी, गणेशपूर, पाचंबा, खडकी या परिसरामध्ये अशा पद्धतीनं काल संध्याकाळी मोठी गारपीट झाली. साम टीव्हीवरती ही एक्सक्लुझिव्ह आपण दृश्य सुद्धा पाहतोय. अनेक ठिकाणी रस्त्यांवर आणि शेतामध्ये काश्मीर सारखं अक्षरशः बर्फाची चादर सुद्धा पसरल्याचं पाहायला मिळतंय. लिंबू आणि त्याहून मोठ्या आकाराच्या गारा इथे पडलेल्या आहेत आणि त्याचा खच रस्त्यांच्या कडेला सुद्धा असल्याचं आपण पाहतोय. या गारपिटीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि साम टीव्हीवरती याची एक्सक्लुझिव्ह दृश्य सुद्धा आपण पाहतोय. वाशिम तालुक्यातील ही दृश्य आहेत. काल झालेल्या या गारपिटीमुळे ज्वारी, बिजवाई, कांदा, लिंबू, संत्रा, टरबूज, खरबूज यासह भाजीपाला आणि आंब्याचं सुद्धा अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आता चिंता अधिक वाढली आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यामध्ये प्रचंड गारपीट झाली आणि याचीच एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण साम टीव्हीवर पाहतोय.